महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी <गालेगा>

महादष्टम गोसावी सामाजिक संस्थेतर्फे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिला सोबतच या अशा अन्य अत्याचाराच्या घटना वेळोवेळी घडत आहेत आणि हे राज्य व केंद्र सरकार जातीय धार्मिकता तेढ निर्माण करून अन्याय अत्याचाराच्या घटना दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत सोबतच यापूर्वीही ज्या ज्या वेळी निवडणुकीच्या तोंडावर जसं लोकसभेच्या निवडणुका असतील तर आंतरराष्ट्रीय मुद्दे उचलून भारत पाकिस्तान करून मत मागण्याचं काम या सरकारने केलं राज्याच्या निवडणुका असतील आपल्याला माहिती असेल मराठा ओबीसी वाद उफाळून पूर्ण केल्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर यांनी हिंदू मुस्लिम औरंगजेब असे विविध मुद्दे समोर आणून या पुन्हा निवडणूक हस्तगत करण्यासाठी या सरकारचा प्रयत्न आहे परंतु सामाजिक न्याय व्यवस्थेचं काय तर या सर्व बाबी सामाजिक संघटना संस्था पक्ष यांनी पुढाकार घेऊन या न्यायाच्या भूमिका पूर्ण केल्या पाहिजेत ज्यासाठी पुढाकार आमचे मित्र शैलेंद्र मिसाळ यांनी पुढाकार घेतलाय त्यांचं मी अभिनंदन करतो आणि या सरकारने माऊलीगिरी असेल बीडचे पंसोडे असतील यांच्या प्रकरणामध्ये न्याय द्यावा सोमनाथ सूर्यवंशी असतील संतोष देशमुख असतील याही प्रकरणाचा अद्याप कुठलाही तपास निष्कर्ष आणि न्याय मिळालेला नाहीये तर आमची मागणी या ठिकाणी या संघटनेमार्फत अशी राहील की आम्हाला आमच्या समाजाला ज्या ज्यावेळी आमचे एक दोन घरं असतात त्या घरावर ज्यावेळेस अन्याय होतो अत्याचार होतो त्यावेळेस हाच बहुसंख्या असलेला समाज आमच्या पाठीशी उभा राहतो म्हणून आम्ही या संघटनेला जाहीर पाठिंबा दिला आणि या आंदोलनात सहभागी झाला पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दोन दिवसापूर्वी एक स्टेटमेंट केलंय मस्जिद्यायचं औरंगजेबा या करत कसं बघायचं चार निवडणुका या तत्कालीन जे सरकार होतं शिवसेना आणि भाजपचं म्हणजे आताची मशाल आणि तेव्हाचं कमळ यांनी ज्या चार निवडणुका जिंकल्यात त्या बाबरी मशिदीच्या नावावर जिंकल्यात नंतर अयोध्या राम मंदिराच्या नावावर जिंकल्यात आता औरंगजेबाच्या नावावर और यांना आणखी पुढच्या चार टर्म इलेक्शन या सर्व हस्तगत करायचे म्हणून तो मुद्दा आहे खऱ्या अर्थाने बेरोजगारी रोजगार रोजगार कमी झाला बेरोजगारी वाढलेली अन्य अत्याचार वाढलेला आहे याच्याकडे दुर्लक्ष करून यांचं फक्त धार्मिक राजकारण करून मतं मिळवण्याचं काम सुरू आहे सद्या विधानसभेच अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्या त्याकडे महत्त्वाचे जे मुद्दे त्याला टाळून सनी औरंगजेब एक मुद्दा समोर आलेला आहे काय बोल घ्यायचं याबद्दल सरळ सर एस सी एस टीचा जो चार, चार हजारो कोटीचा निधी आहे तो लाडकी बहीण योजनेमध्ये वळवला होता परंतु त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये इलेक्शन पूर्वी एकवीसशे रुपये देण्याचं कबूल केलं होतं आता ते इलेक्शन संपलंय आता तो मुद्दा बाजूला फेकलेला आहे आता औरंगजेबाचा मुद्दा करून या सगळ्या ज्या काही आर्थिक विकास महामंडळाचे निधी होता तो सर्व निधी या सरकारने आपल्या घशात घातलेला आहे वॉशिंग मशीन चार चार आठ हजाराचा आणि वॉशिंग मशीन सारखी भाजप सरकार भ्रष्टाचारांना सोबत घेत आणि सत्ता गाजवतो आपण आता निधी वळवायचा प्रश्न उपस्थित केलाय समाज कल्याणचा सगळा निधी लाडक्याबाई कडे ओळवल्याचं शंभर टक्के समाज मंत्र्यांनीच केलेलं आहे हो, हो। मग आता सत्तेमध्ये असल्यानंतर ते त्यांच्यावरच आरोप करताय आम्ही बघण्याचं काही कामच नाहीये मंत्री त्यांच उघडपणा आणताय समोर सरकारला काय अल्टिमेटम सरकारला अल्टिमेटम एवढंच आहे की अन्य अत्याचाराच्या घटना तात्काळ बंद व्हाव्या यासाठी जे काही गुंडगिरी या सरकारने पाळून ठेवलेली आहे सरकार पुरस्कृत सरकारचीच पुरस्कृत नाही सरकारचीच गुंडगिरी आहे ही बंद करण्यासाठी गुन्हेगारांना भर रस्त्यात गोळ्या घातल्या गेल्या पाहिजे तेव्हा ही गुंडगिरी अस्तित्वात येईल महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून जे सरकार आले आहे तेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये एकही जिल्हा नाही त्या जिल्ह्यामध्ये अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहे जेव्हापासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आहे तेव्हापासून राज्यामध्ये दलित आदिवासी ओबीसी व्यक्ती व्यक्ती अल्पसंख्याक समाजावर मोठ्या प्रमाणात अन्यायाचे अत्याचार चालू झाला आहे या महाराष्ट्रामध्ये हिंदू आणि मुस्लिम दंगल लावण्याचे काम ते काही लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीना आणि गुंडगिरी करणाऱ्या लोकांना पोसत आहे या सरकारने जातीय द्वेष निर्माण करण्याचा जातीय ध्वष पसरवण्याचं काम करत आहे आणि जनतेला एका प्रकारचं दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे आज या महाराष्ट्रामध्ये मा आदिवासी भयभीत झालेला आहे सुद्धा ओबीसी भयभीत झालेला आहे सुद्धा एस सी एस सी अल्पसंख्याक मुस्लिम समाजसुद्धा भयभीत झालेला आहे परंतु देवेंद्र फडणवीस या गावगुंडांना या गुंडागरी पूर्ण प्रतिनिधी पाठीशी घालत आहेत आमचं या सरकारला या सर्व अशी मागणी करतो भारतीय क्रांतीच्या वतीने की देवेंद्र फडणवीस डायरेक्ट राजीनामा द्यावा आणि नाक घासून जनतेची माफी मागावी कारण की आणि या देशामध्ये दे राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी आमची भारतीय क्रांतिदलची मागणी आहे